यशस्वी जीवनाचा कळस ज्ञानप्राप्तीमुळे गाठता येते. हरिभक्त पारायण मारुती महाराज हिप्परगावकर यांचे प्रतिपादन. ज्ञान हे सर्वश्रेष्ठ आहे. माणूस जन्म आल्यानंतर आपले जीवन शोधण्यासाठी धडपडत असतो, परंतु यशस्वी जीवनाचा कळस केवळ ज्ञानप्राप्तीमुळेच गाठता येते. त्या ज्ञानाची शिदोरी संताकडे असते. संतांच्या संगतीमुळे देवाची देखील प्राप्ती होते, असे अमृतवाणी विचार हरिभक्त पारायण मारुती महाराज यांनी व्यक्त केले आहे. नायगाव तालुक्यातील मोजे शेळगाव छत्री येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी समस्त गावकऱ्यांच्या वतीने अखंड हरिनाम सप्ताह सोहळा आयोजित केला असून कीर्तनाच्या सहाव्या दिवशी मारुती महाराज हिप्परगावकर यांनी तुकोबारायाचे अभंग कीर्तन रूपी सेवेसाठी घेतले होते. यावेळी व्यंकटी सूर्यवंशी, मारुती मठपती महाराज, माधवराव पाटील, व्यंकटी शहापुरे, नागनाथ चोंडे, पोलीस कर्मचारी गणपत पेदे, मारुती पाटील, गोविंद पाटील, राजेश शहापुरे, संजय पेदे, राम शहापुरे, शिवलिंग महाराज, आनंदा पाटील, हनुमंत शहापुरे, शिवाजी सालेगाये यांच्यासह अनेक भक्तांची मोठ्या प्रमाणात यावेळी उपस्थिती होती. ABS न्यूजसाठी माधव बैलकवाड, नायगाव, नांदेड.
ही सेवा जवळजवळ 25 वर्षापासून करतो.
बरं, या कीर्तनरूपी सेवेतून लोकांकडून तुम्हाला नेमके सत्य कटू कसे अनुभव आलेले आहेत?
आता तुकोबारायाच्या उक्तीप्रमाणे समाज हा तीन प्रकारचा आहे. तुका म्हणे जन केले प्रकाराचे तीन, प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगळ्या वेगळ्या आहेत. मला वाटते जास्त बहिरंग अवस्थेकडे समाजाची प्रवृत्ती आहे आणि अध्यात्माची ओढ थोडी कमी आहे. पण समाजाला खरी गरज आहे अध्यात्माची. ज्ञानोबराच्या उक्तीप्रमाणे ज्ञाने एके उपाय करशी जितुके. जीवनामध्ये ज्ञानाची अत्यंत गरज आहे. ज्ञानाशिवाय मनुष्य जीवन जगू शकत नाही आणि ज्ञानाशिवाय मनुष्य जीवन सफल होऊ शकत नाही.